Shri Swami_samarth सगळ्यांना. आजकाल आपण सगळीकडे बघतो की हा प्रश्न खूप ठिकाणी आहे, खूप जोडप्यांना हा प्रश्न आहे की संतान प्राप्ती होत नाही किंवा मूल होत नाही, मूलबाळ होत नाही, आई होण्याचं भाग्य लाभत नाही, लग्नाला खूप वर्ष झाली आहेत किंवा सगळे उपाय करून झालेत आणि सगळे डॉक्टर दवाखाना करून झाले, रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत किंवा रिपोर्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून बाळ होत नाही आहे. अशा खूप अडचणी आपल्याला आजकाल संतानप्राप्तीसाठी किंवा पुत्रप्राप्तीसाठी आहेत. आई होण्याचं भाग्य लाभण्यासाठी स्त्रिया सगळ्या प्रकारचे प्रयत्न करू शकतात, कारण आई होणं हे जगातील सगळ्यात मोठं सुख आहे. त्यामुळे आपण पुत्रदा एकादशीला सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुत्रदा एकादशी आहे, त्या दिवशी पुत्रप्राप्तीची कुठली सेवा करायची जेणेकरून आपल्याला शंभर टक्के आई होण्याचं भाग्य लाभणार आहे, याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमधून देणार आहे. जर तुमच्या घरात तुम्ही स्वतः जर या संकटात असाल, या प्रश्नात असाल की तुम्हाला बाळ होत नाही आहे, किंवा तुमच्या कुटुंबात नातेवाईकांमध्ये तुमची बहीण, तुमची भाऊजाई यापैकी कोणीही जर असं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावण महिन्यातील अतिशय पवित्र महिना आहे श्रावण, त्याच्यामधली एकादशी ती आहे पुत्रदा एकादशी. बघा नावातच आहे पुत्रदा एकादशी. ज्या एकादशीला आपण काही सेवा केल्यानंतर आपल्याला पुत्रप्राप्तीचा आनंद मिळू शकतो किंवा आपला तो खूप मोठा प्रश्न आहे जो मुलंबाळ होण्याचा तो प्रश्न सुटणार आहे. तर इथं सेवा कशी करायची, पुत्रदा एका पुत्रदा एकादशीच्या दिवशी ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा नवरा आणि बायको या दोघांनी मिळून करायची आहे. पुत्रदा एकादशीपासून तुम्ही ही सेवा सुरू करा. ही सेवा करताना जोडप्याने सोबत बसलं तर अतिशय उत्तम. अगदीच वेळ नसेल तर महिलाने म्हणजे बायकोने एकटीने केली तरी चालेल. फक्त जे तीर्थप्राशन आपण करणार आहोत सेवा झाल्यानंतर किंवा अभिषेक झाल्यानंतर ते तीर्थ दोघांना मिळून प्यायचं आहे, ते इतरांना कोणाला द्यायचं नाही आहे किंवा वायाही घालवायचं नाही आहे. जे तीर्थ होईल ते दोघांनी मिळून, नवरा आणि बायको या दोघांनी मिळून प्यायचं आहे. आता त्या एकादशीला, पुत्रदा एकादशीला तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच असते. त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवरती आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा म्हणजे तीर्थ बनवायचं आहे. आता एक तामण किंवा ताट तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे गळती पात्र असेल तर अतिशय उत्तम. गळती पात्राच्या म्हणजे ताटात तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. त्याच्यावरती गळती लावून म्हणजे गळतीने पाणी त्याच्यावर पडत राहील. तुम्ही अगदी तुमच्याकडे गळती पात्र नसेल तर तुम्ही पळीनेही पाणी टाकू शकता, पण तुम्हाला वाचनामध्ये डिस्टर्बन्स नको म्हणून तुम्ही शक्यतो गळती पात्र लावा.
गळतीपात्र लावून त्याच्यावर बाळकृष्णावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. तो अभिषेक म्हणजे सोळा वेळा पुरुषसूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. सोळा वेळा पुरुषसूक्त म्हणेपर्यंत तो अभिषेक सुरू ठेवायचा आहे. पाहिजे तेवढं जास्तीचं पाणी वगैरे तुम्ही सगळं जवळ घेऊनच बसा. आणि जेव्हा पहिल्यांदा तुम्ही कराय, पुत्रदा एकादशीच्या दिवशीपासून तुम्हाला हा तोडगा किंवा ही सेवा सुरू करायची आहे. त्या दिवशी तुम्ही नवरा आणि बायको दोघांनी मिळून बसायचं आहे. वाचन एकाने केलं तरीही चालेल, पण दोघांनी मिळून तुम्ही सेवेला बसायचं आहे. सेवेला बसण्याच्या आधी तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आहे. महाराजांना विनंती करायची आहे की आमचा असा असा प्रॉब्लेम आहे किंवा आम्हाला बाळ होत नाही आहे या या कारणामुळे, किंवा कारण माहिती नसतानाही आम्हाला आई होण्याचं, आईबाप होण्याचं सुख मिळत नाही आहे, तर ही सेवा आमची तुम्ही मान्य करून घ्या आणि आम्हाला पुत्रप्राप्तीचा किंवा संतानप्राप्तीचा मनोवांछित संतती तुम्हाला जे काही पाहिजे असेल ते तुम्ही महाराजांना मागू शकता. ते तुम्ही महाराजांना विनंती करा आणि महाराजांच्या चरणी प्रार्थना करा की आमची ही सेवा व्यवस्थित करून घ्या आणि आम्हाला त्याचं यथेच्छ फळ द्या. असं या प्रकारे विनंती केल्यानंतर तुम्ही सेवेला सुरू करू शकता. आणि सेवा अतिशय मोठ खूप वेळही लागणार नाही आहे सेवेला, तुम्हाला अर्धा ते पाऊण तास लागेल पुरुषसूक्त म्हणायला. अगदी तुम तुम्ही नवीन असाल तरीही अर्धा पाऊण तासामध्ये तुमचं सोळा वेळा पुरुषसूक्त वाचून होईल. आता पुरुषसूक्त वाचत असताना नवरा बायको बसलेले असताना तुम्ही जेव्हा तीर्थ पडत असतं त्यावेळेस सोळा वेळा पुरुषसूक्त वाचून झाल्यानंतर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती उचलून मन देवघरामध्ये त्यांच्या जागी त्यांना ठेवायचं आहे आणि परत पूजा करून जिथल्या तिथं ठेवायचे. जे तीर्थ बनेल ते तीर्थ नवरा आणि बायको या दोघांनी प्राशन करायचे. ही सेवा तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या एकादशीला करायची आहे, पण ही सेवा तुम्ही पुत्रदा एकादशीला जर केली तर त्याचं खूप जास्त फळ तुम्हाला मिळतं. जर खरंच तुमचे दिवस जवळ आलेले असतील आणि जर खरंच तुमची सेवा मनोभावे तुम्ही केली तर तुम्हाला एकाही एकादशीमध्ये लगेच परिणाम जाणवू शकतो. पण तुम्हाला ही सेवा तोपर्यंत करायची आहे जोपर्यंत तुम्हाला तुमच्या तुम्हाला आई होण्याचं भाग्य लाभत नाही किंवा तुमच्या गर्भामध्ये बाळ येत नाही तोपर्यंत ही सेवा तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या एकादशीला करायची आहे. तुम्ही सुरुवात या एकादशीपासून करा, पुत्रदा एकादशीपासून, पण महिन्यात ज्या एकादशी येतात त्या एकादशींना तुम्ही ही सेवा प्रत्येक वेळी करायची आहे. पहिल्या वेळेस तुम्ही नवरा बायकोंनी बसा. जर प्रत्येक एकादशीला नवरा बायको दोघांना बसायला वेळ नसेल तरी चालेल, महिलांनी ही सेवा करा आणि तीर्थ मात्र नवरा आणि बायको दोघांनीही घ्यायचं आहे, कारण ते तीर्थ हे आपण पुत्रप्राप्तीसाठीच घेतोय आणि तो आशीर्वाद आपल्याला बाळकृष्णांच्या रूपामध्ये मिळत असतो. म्हणून तुम्हाला ते तीर्थ दोघांना घ्यायचं आहे, इतरांना कोणालाही ते तीर्थ द्यायचं नाही. आता एकादशीपासून, पुत्रदा एकादशीपासून सुरू केल्यानंतर तुम्ही ती सेवा सलग चाळीस दिवस, एक्केचाळीस दिवस, सलग एक्केचाळीस दिवस करू शकता.
जर तुम्हाला फक्त एकादशीला करायची असेल तरीही चालेल, कारण एकादशीलाच आपण हा तोडगा सुरू करतो किंवा ही सेवा करत असतो. तुम्ही ही सेवा सलग चाळीस दिवस केली तरीही अतिशय उत्तम, किंवा प्रत्येक एकादशीला करू शकता. पण पुत्रदा एकादशीला करायला विसरायची नाही आहे, कारण पुत्रदा एकादशी ही एकादशीचं महत्त्वच त्याच्यासाठी आहे की आपल्याला संतानप्राप्तीसाठी तो दिवस तो सेवेला खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून आपल्याला केंद्रातूनही ही सेवा दिलेली आहे की पुत्रदा एकादशीला तुम्ही ही सेवा करा. त्याचबरोबर तुम्हाला जे कोणी आई होण्यासाठी प्रयत्न करतंय, निरनिराळ्या प्रकारच्या सेवा तुम्ही करता, देवाचं करता, सगळं करता, पण त्याचबरोबर तुम्हाला स्वामींची नित्यसेवा करायची आहे. ती म्हणजे अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि तीन अध्याय क्रमशः श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे. आता हे स्वामीचरित्र सारामृत आणि नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र ही कुठलीही सेवा करत असताना हे दोन पुस्तकं तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. हे पुस्तकं म्हणजे अगदी सोनं आहे, आयुष्याचं सोनं करून टाकणारे हे ग्रंथ आहेत. आणि जे पुरुषसूक्त मी तुम्हाला सोळा वेळा वाचायला सांगितलेलं आहे सेवा करताना पुत्रप्राप्तीची, त्यासाठी जे पुरुषसूक्त आहे तो तुम्हाला या नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये मिळून जाईल. आणि जे नित्यसेवा करताना तुम्हाला तीन अध्याय वाचायचे आहेत क्रमशः, ते आहे श्री स्वामीचरित्र सारामृतचे अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि तीन अध्याय क्रमशः वाचायचे आहेत. तसंच तुम्ही जे पुत्रप्राप्तीची सेवा करत असतानाच तुम्ही संकल्पयुक्त स्वामीचरित्र सारामृताचे पाठही करू शकता. ज्यावेळेस तुम्ही जास्तीत जास्त सेवा करता त्यावेळेस देवाला तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करावीच लागते. आता जेव्हा तुम्ही अभिषेक कराल पुत्रप्राप्तीसाठी जो बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक कराल त्याला खूपही वेळ लागणार नाही. आणि जर तुम्ही फक्त प्रत्येक एकादशीला करत असाल तर त्याच्या जोडीने तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृतचे संकल्पयुक्त पारायण करा. संकल्पयुक्त म्हणजे अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ अशा प्रकारचे पारायण करा. संकल्प सोडून करा. ज्या दिवशी तुम्हाला सुरू करायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन एक नारळ खडीसाखर ठेवून महाराजांना विनंती करायची आहे की स्वामी, आम्ही पुत्रप्राप्तीसाठी किंवा मनोवांछित संततीसाठी किंवा आमच्या घरामध्ये बाळ होण्यासाठी आम्ही ही संकल्प करून ही सेवा करणार आहोत, तर आमच्याकडून सेवा अगदी चांगल्या प्रकारे करून घ्या आणि आम्हाला त्याचे यथेच्छ फळ द्या. अशा प्रकारे तुम्ही नारळ खडीसाखर ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही पारायण वाचायला सुरुवात करायची आहे. पारायण वाचायला सुरुवात अकरा संकल्पयुक्त पारायण म्हणजे काय, एका दिवसात तुम्हाला हे एक पुस्तक वाचून संपवायचं आहे. म्हणजे या पुस्तकामध्ये एकवीस अध्याय आहेत, खूप मोठे अध्याय नाही आहेत, अतिशय छोटे छोटे अध्याय आहेत. मी तुम्हाला दाखवते. आता हा पहिला अध्याय इथे सुरू झाला आहे.
आणि इथे संपला. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत, एकवीस अध्याय. एक ते एकवीस अध्याय तुम्ही एका दिवसात वाचायचे आहेत. जर तुम्हाला एका बैठकीत जमत नसेल तर तुम्ही दोन तीन वेळा वाचले तरीही चालेल, पण एका दिवसात एक पाठ संपवायचा आहे. अशा प्रकारे एका दिवसात एक असं तुम्ही संकल्प करताना अकरा दिवसाचा संकल्प करू शकता, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ अशा प्रकारे संकल्प करू शकता. जर तुम्ही जोडीला जे पुत्रप्राप्तीची सेवा करताना जर जोडीला तुम्ही ही सेवा ठेवली तर तुम्हाला जास्तीत जास्त लवकर फळ मिळेल आणि अतिशय छान प्रकारे फळ मिळेल. अतिशय सुदृढ आणि सुंदर असं बाळ तुमच्या हातात येईल आणि शंभर टक्के ही सेवा खूप फलदायी आहे. खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे. याचा अनुभव खूप लोकांना आला आहे. मी स्वतः देखील या सेवेचा अनुभव घेतलेला आहे. माझा अनुभव मी तुम्हाला नंतर कधीतरी शेअर करेलच, पण हा अतिशय प्रभावी तोडगा आणि अतिशय प्रभावी उपाय आहे. जर तुम्हाला आई होण्याचं सुख पाहिजे असेल तर हा से ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. आणि जोपर्यंत तुम्हाला बाळ होत नाही किंवा तुम्ही गर्भधारणा झाली आहे हे कळत नाही तोपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. असं नाही की एका महिन्यात करू, दोन महिन्यात करू किंवा किती वेळा करू असा प्रश्नच नाही आहे. तुम्हाला जोपर्यंत गर्भधारणा होत नाही आहे तोपर्यंत ही सेवा तुम्ही करू शकता, करायचीच आहे. म्हणजे कारण तुम्ही जर श्रद्धेने केलं तर तुम्हाला शंभर टक्के फळ मिळणार आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करून बघा आणि आई होण्याचं भाग्य तुम्हाला नक्की मिळेल. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. नक्की सेवा करून बघा आणि इतरांनाही सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.